मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
ओळखा बघू कशाची रेसिपी आहे हे? नाही ओळखणार ना? तर मी ही रेसिपी बनवलेला आहे बटाटापासून. तुमचे मुलंसुद्धा ओळखणार नाहीत की ही रेसिपी तुम्ही बटाटापासून बनवलेला आहे. चला तर मग आजची ही रेसिपी बघून घेऊया, कारण खूप सोपं आहे बनवायला आणि सिम्पलसुद्धा आहे. चला तर मग आजची रेसिपी बघूया.
रेसिपी सुरू करूया. तर त्यासाठी एक कप मोठा रवा घेतलेला आहे, बुट्टी घेतलेली आहे. बुट्टीत एक रवा वतूया एक कप, त्याच्यात वतूया पाणी. पाणी वतून मिक्स करून घेऊया. आता असा रवा ठेवूया आपण, म्हणजे जरा भिजून जातोया, साईडला ठेवूया. आणि इथं बटाटो शिजवून घेतले ते साल काढून स्वच्छ धुवून घेतले ते बटाट्याला किसून घेऊया आपण. तर अशी किसणी घेतल्या त्यानं बटाटो किसून घेऊया अशी बारीक. बघा असं असं किसल्याने का नाही गाठी बिटी होत नाही ते अजिबात. आता बटाटो किसून घेतले बघा. आता बटाटो ह्याच्यात मिक्स करूया रव्यात. आता इथे लसूण आणि हिरवी मिरची चेचून घेतलेली आहे बारीक अशी खलबत्त्यात घालून. इथे घेतलं एक चमचा लाल तिखट, हळद घेतली अर्धा चमचा, मिक्स मसाला घेतलेला आहे, गरम धना पावडर अर्धा चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, थोडंसं तीळ घेतलेलं आहे बघा, ओवा घेतलाय हातावर असा घासून घालायचा, चवीप्रमाणे मीठ, खूप सारी कोथिंबीर, थोडंसं तेल. आता सगळं रव्यासंग मिक्स करून घेऊया. रवा बी असं पाण्यात घातला की नाही फुलतो या. असं छान सगळं मिक्स करून घेते. आता गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चाळून घेऊया.
आता पीठ चाळून घेतले, मळून घेऊया आपण किती बसतंय तेवढं. घट्टसर असा गोळा मळून मळून घेते. तर बघा मस्त असं पीठ मळून घेतलेलं आहे मऊसूत. आता एक दहा मिनटं असं ठेवून सोडूया आपण ह्याला झाकून. तर बघा असं झाकून ठेवूया. तर आता झाकून ठेवलं होतं बघा, मऊ झालेलं आहे. आता करायला घेऊया आपण. बारीक एक असा गोळा तोडून घेतलेला आहे आणि पळपुट्याला खाली तेल लावून घेतलेलं आहे. तर आता लाटून घेऊया आपण. मस्त अशा गोल गोल पुऱ्या लाटून घ्यायच्या त्या. दोन्ही साईडने असे लाटायचा फिरवून. तर बघा फिरवून फिरवून का नाही असं लाटून घ्यायचं, म्हणजे दोन्हीकडनं बी छान फुगते पुरी. आता बनवून मस्त रेडी आहे. एका प्लेटात काढून घेऊया. तर असं प्लेटात काढून घेऊया. तर दुसरे एक लाटून दाखवते तुम्हाला. पटापट असे गोळे बी बनवून ठेवायचे, लाटून बी घ्यायचं आणि एकदम एक दहा बारा करून घ्यायचा आणि मग तळायचं. तर बघा मस्त असं लाटून घेतलेले आहे. आता सगळे अशाच करून घेते. पाच सहा पुऱ्या करून घेतलेल्या आहेत, बघू शकता. आता तेल बी गरम झालेलं आहे, ठेवलं होतं कढई, तेल बी चांगलं गरम झालं आहे. तळून घेऊया आता आपण. तर असं प्रेस करत असं तेल बघा असं करायचं. आता फिरवून घेऊया. तर बघा मस्त आपल्या पुऱ्या व्हायला लागले त्या, छान बी फुला लागले. बघा छान असे तळली गेलेले, काढून घेऊया. काय कलर मस्त आलाय बघू शकताय तुम्ही, किती छान दिसायला लागले त्या. आता दुसरी बी दाखवते. बघा छान तळल्या गेल्या चालले त्या, मस्त अशा फुगायला लागले त्या. मस्त आपल्या नमकीन पुरी नाही बटाटो पुरी काय म्हणू शकताय तुम्ही, बटाटो बी घातलेला आहे आपण. दोन्ही साईडने छान असं तळून घेऊया.
आता छान तळली गेलेले काढून घेऊया.
तर बघा मैत्रिणींनो, मस्तपैकी आपले पुरी बनवून रेडी झालेले आहेत. किती टम्म असे फुगलेले आहेत तुम्ही बघू शकताय. जर तुम्ही माझ्या सांगितलेल्या पद्धतीनं ही रेसिपी बनवाल तर तुमच्या पुरी पण असेच टम्म असे फुगतील आणि तुम्ही तुमच्या मुलाला टिफिनमध्ये बांधूनसुद्धा देऊ शकताय आणि त्यांना कळ कळणारसुद्धा नाही की तुम्ही ही बटाटूपासून बनवले. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंटवरती सांगा. उद्या असंच नवीन नवीन रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मैत्रिणींनो खात राहा आणि मस्त राहा. Bye bye.